मी आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वर्धापन दिनालाच एक नवा वाद सुरू झाला आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त करत नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं सुचवलंय, पण जयंत पाटलांची ही मागणी पक्षांतर्गत संघर्षातून केल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीच्या नव्या आमदारांचा एक गट जयंत पाटलांच्या राजीनाम्याच्या प्रतीक्षेत असल्याचं समजतंय, पण शरद पवार आणि कार्यकर्त्यांच्या मनात नेमकं काय आहे पाहूया त्या रिपोर्टमधून.
शरद पवार गटात पुन्हा भाकरी फिरणार?
शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे.
जयंत पाटील प्रदेशाध्यक्षपदाची खुर्ची सोडणार? रोहित पवारांच्या दबावामुळे पाटलांचा निर्णय.
एवढा मोठा नेता जेव्हा एखादी गोष्ट बोलतो त्याच्या मागे भावना असतात.
निमित्त होतं राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचं, पण वर्धापन दिनाच्या सोहळ्यातच जयंत पाटलांनी खळबळ उडवून दिली. त्याचं कारण होतं जयंत पाटलांचा राजीनामा बॉम्ब. नव्या चेहऱ्यांना संधी द्या असं म्हणत प्रदेशाध्यक्षपदावरून पायउतार होण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन, ऐका माझं भाषण, मला भाषण.
जयंत पाटलांच्या या राजीनामा बॉम्बमुळे कार्यकर्ते भावूक झाले, पण शरद पवारांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती सावरली.
जयंतरावांनी माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या पिढीला संधी द्या, तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागं उभे राहूया. त्या संबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची आहे. तुमची मानसिकता वेगळी आहे हे या ठिकाणी दिसलं. मी एवढंच सांगू इच्छितो की प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू.
राष्ट्रवादीत सध्या दोन गट तयार झाले. त्यात नव्या आमदारांचा गट रोहित पवारांसोबत आणि जुन्या आमदारांचा गट जयंत पाटलांसोबत अशी परिस्थिती आहे. गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही नेत्यांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झालाय.
Lok Sabha निवडणुकीच्या प्रचारापासूनच दोघांमध्ये कोल्ड वॉर असल्याची चर्चा आहे. संघटनेच्या नियुक्त्यांमध्ये रोहित पवारांनी काही नावं सुचवली, मात्र जयंत पाटलांनी त्यांच्या नावांना प्राधान्य देणं टाळलं. इथूनच या दोन नेत्यांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीत पवार गटाच्या यशानंतर दोघांमध्ये श्रेयवादाचीही लढाई रंगली. जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी विजयाचे सेनापती म्हणून जयंत पाटलांचे बॅनर्स लावले, तर रोहित पवारांच्या संघर्ष यात्रेमुळे राष्ट्रवादी पवार गटाला विजय मिळाल्याचा प्रचार रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केला. दरम्यान जयंत पाटलांनी राजीनामा देण्याची नुसती इच्छा बोलून दाखवली आणि तिकडे रोहित पवारांच्या मनात उकळ्या फुटल्या. रोहित पवारांनी जयंत पाटलांनी थेट देशपातळीवर काम करण्याचा सल्ला दिला.
इथं मी कार्यकर्ता आणि आमदार म्हणून बसलेलो होतो. मला कुठलं तिथं पद नाही, पद कसं असतं, कसा राजीनामा द्यायचा हे मला माहीत नाही. पण एवढा मोठा नेता जेव्हा एखादी गोष्ट बोलतो त्याच्या मागे भावना असतात, त्या भावनासुद्धा, त्या भावनेचा आदर आपण सर्वांनी इथं केला पाहिजे. 8 वर्ष या पक्षाचे प्रमुख राहिलेले आहेत, अनेक यश त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या पक्षाला मिळालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तिथं बोलत असताना ते भावनिकसुद्धा झाले.
जयंत पाटलांनी पक्षाध्यक्ष असली तरीही ती लगेच पूर्ण होईल अशी तुर्तास तरी शक्यता नाही.
एक तर जयंतराव हे पक्षाचे अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. 7 वर्ष प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आता त्यांच्या भाषणाचा काय अर्थ तुम्ही काढताय मला माहिती नाही, पण अर्थातच पक्षामध्ये त्यांनी ज्या काही सूचना दिल्या असतील ते या पक्षाचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते आहेत.
अरे धीर धरा, काहींना तले घाई झाली. अरे आहे ना नेता, अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे. नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित जुळातात, आपण चाललोय तेवढं बघा ना नेत्याला म्हणून. अरे आपण लय अंड्यात आहेत. आपण ज्यावेळेस हापचेटी हिंडत होतो तेव्हा नेता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता. जरा धीर धरा, कळ काढायची शिका.
नाही, ही बातमी आता तुमच्या माध्यमातून कळते आहे. शेवटी त्यांचं एक संघटन कौशल्य जयंत पाटील साहेबांचं राहिलेलं आहे. मात्र त्या पक्षामध्ये अनेक नवीन आमदार त्यांना विरोध करताना दिसत आहेत, त्यामुळे अस्वस्थ होऊन त्यांनी तो निर्णय घेतला असावा. पण हा निर्णय मात्र माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी, जरी मी त्यांच्यासोबत नसलो तरी मला तरी वेदनादायी वाटतो.
काही दिवसांपूर्वीच शरद पवारांनीही असंच राजीनामा अस्त्र टाकलं होतं, पण त्या राजीनामा नाट्यानंतर अजित पवार फुटले आणि राष्ट्रवादीची दोन शकलं झाली. अशातच जयंत पाटलांनीही राजीनामा बॉम्ब टाकून पाणी जोखण्याचा प्रयत्न केलाय. आता पाटलांचं नाराजी नाट्य पक्षाला कोणत्या वळणावर घेऊन जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.